जालन्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन पाहायला मिळाले. जालन्याच्या नूतन वसाहत भागात श्री संत गजानन महाराजाच्या पालखीचं आगमन झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत केले. गेल्या 2011 या वर्षापासून आजही परंपरा कायम आहे. यंदाचं हे 14वं वर्ष होय. संत श्री गजानन महाराज पालखीचं जालना शहरात नूतन वसाहत परिसरात आगमन होताच मुस्लिम बांधवांकडून वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आषाढी एकादशीनंतर संत श्री गजानन महाराजांची पालखी परतीच्या प्रवासावर आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल, सामाजिक कार्यकर्ते शेख इब्राहिम शेख रसूल यांनी पालखीतील सर्व वारकऱ्यांवर फुलांचा वर्षाव करीत पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नारायण वाडेकर, शेख इर्शद, आसिफ पठाण, जमील शेख, अझर शेख, बाबासाहेब सोनोने, अलीम शेख, अमोल भोसले, आदिल चाऊस यांच्यासह मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Surya 20 मराठी, जालना.
हा, येऊ द्या, येऊ द्या, इकडे येऊ द्या.
गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्याकडून या श्री संत गजानन महाराज पालखीचं स्वागत होते.
श्री संत गजानन महाराजच्या पालखीचं स्वागत आम्ही 2011 पासून करत आहोत. 2011 साली गजानन महाराजच्या पालखीचं जे ऍक्सिडेंट झालं, तेव्हा सगळं पुरा जालना शहर भाऊक झालता. त्या भाऊक क्षणामध्ये आम्हाला पण असं वाटलं की या वारकऱ्यांचं आणि या पायी चालणाऱ्या दिंडीकरांचं स्वागत आपल्या मुस्लिम समाजाकडून करावं म्हणून. तर 2011 पासून जी परंपरा आहे, आता 2025 लोक एक कोविडचा एक वर्ष सोडला समजा, तर तिथं 13 ते 14 वर्ष पूर्ण झालेले आहे आम्हाला. आणि आम्ही गजानन महाराज पालखीचं प्रत्येक वर्षी शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. आणि आता सध्या चालताना त्यांना फुल देतो आणि संध्याकाळी त्यांचे जे तिथे जिथे स्टॉप राहतो ना, तिथे त्यांचे टोपी आणि शाल देऊन टाकतो. माझं नाव शेख इब्राहिम शेख रसूल.